जामखेड तालुक्यातील जमादारवाडी येथे संत वामनभाऊ दिंडीच्या निमित्त रिंगण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रिंगण सोहळा भक्तिमय वातावरणामध्ये उत्साहात पार पडला. यावेळी शेकडो भक्तांना या रिंगण सोहळ्याचे लाभ घेऊन दिंडीची आणि हरिभक्त पारायण विठ्ठल महाराजांचे दर्शन घेतले. संत वामनभाऊ महाराज यांच्या श्री क्षेत्र गहिनाथगड ते पंढरपूर पालखीचे पहिले रिंगण जमादारवाडी जामखेड येथील संत वामनभाऊ महाराज यांच्या मंदिर परिसरात रविवार दिनांक 25 दुपारी 3 वाजता सर्व वारकरी व टाळकरी यांच्या उपस्थितीत पार पडले. श्री क्षेत्र गहिनाथगडाचे मठाधिपती हरिभक्त पारायण विठ्ठल महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली शुक्रवार दिनांक 23 श्री क्षेत्र गहिनाथगड येथून संत वामनभाऊ महाराज यांची पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. आज सकाळी 11 वाजता जामखेड शहरात आगमन झाले. शहरातील सर्व भाविक भक्तांनी संत वामनभाऊच्या दिंडीचे, पालखीचे व हरिभक्त पारायण विठ्ठल महाराज यांचे दर्शन घेतले. नगर व बीड जिल्ह्याच्या सीमेवर असणारे श्री क्षेत्र गहिनाथगड हे वामनभाऊचे समाधीस्थान आहे. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्याचे भाऊंचे लाखो भक्त आहेत. संत वामनभाऊ महाराज यांनी स्वतः आषाढी वारीची परंपरा सुरू केली होती. तेव्हापासून आज तागायत ही परंपरा चालूच आहे. या दिंडीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. राज्यभरातून सुमारे 30 ते 40 हजारांहून अधिक वारकरी या दिंडीत सहभागी झाले होते. दरवर्षी वारकऱ्यांचा सहभाग वाढत आहे. गहिनाथगड, निवडुंगा, वहाली, सावरगाव, केका, नवस्ती, वनवेवाडी, मातकुळी असा प्रवास करत रविवारी सकाळी जांबवाडी, जामखेड, जगदाळे वस्ती मार्गे जमादारवाडी, जामखेड येथे संत वामनभाऊ गड परिसरात दुपारी 3 वाजेदरम्यान दाखल झाली. याच ठिकाणी पहिले गोल रिंगण पार पडले. त्यानंतर जमादारवाडी येथे भोजनाचा कार्यक्रम पार पडला. सारोळा रोडने दिंडी मुक्कामासाठी सारोळा इकडे प्रस्थानच झाली. या भागातून पंढरपूर जाणारी ही सर्वात मोठी दिंडी आहे व 3 वर्षापासून या एकमेव दिंडीचे येथे रिंगण होते. त्यामुळे या परिसरातील भक्तगणांसाठी ही एक पर्वणीच ठरते. या रिंगण सोहळ्यात तालुक्यातील सर्व भक्तांनी लाभ घेतला आहे. श्री संत वामनभाऊ भक्त मंडळाच्या वतीनं गोल रिंगणात शांततेने पार पडले आहे. या दिंडीच्या सर्व वारकऱ्यांना जमदारवाडी, सारोळा, खुर्देठण, जामखेडच्या सर्व वारकऱ्यांनी आपला सहभाग नोंदवून सहकार्य केले.
श्रद्धा वेगळी आणि अंधश्रद्धा वेगळी, आणि म्हणून हे विठ्ठलाच्या प्रेमासाठी चाललेले लोक आहेत. आणि ह्या दिंडीमध्ये एक लोकशाहीची पद्धती आहे की एवढा मोठा समाज आहे, यांना कुणी नियंत्रित करत नाही, तरी पण हे विठ्ठलाच्या ध्यासानं नामस्मरणामध्ये चालतात. आणि हे विविध कुटुंबातली लोक आहेत, परंतु त्यांची एक बाबाप्रती श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेच्या बळावरती हे लोक चालतात. म्हणून विज्ञानामध्ये पण श्रद्धा आहे कुठंतरी, आणि या श्रद्धेच्या माध्यमातून हा सोहळा पूर्वपार चालत आलेला आहे आणि हा नक्कीच यशस्वी होईल. आणि या प्रत्येक वारकऱ्याला त्यांचं ध्येय जे विठ्ठल आहे ते प्राप्त व्हावं असं भाऊच्या चरणी प्रार्थना करतो. आणि
विशिष्ट वारकरी संप्रदायाचा मूळ आरंभ गहिनीनाथांपासून आहे. हा गहिनीनाथ महाराजांचा पालखी सोहळा आहे. गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवा सार सुजविले असं ज्ञानोबाराय म्हणतात की वारकरी संप्रदायाचा आरंभ या दिंडीपासून, या पालखी सोहळ्यापासून. वाटाने मार्ग खडतर आहे, तरी पण या परंपरेतील समाज कुठल्याही अडीअडचणीची तमा न बाळगता जशी सोय आपापल्या पद्धतीने होईल तशी तशी करून घेतात. आणि सबंध महाराष्ट्रामध्ये जो वारकरी संप्रदाय, या संप्रदायाचं मूळ अधिष्ठान असल्यामुळे या परंपरेचा जो पाईक आहे तो वर्षानुवर्ष अशा खडतर प्रवासामध्ये आपलं जी परंपरा आहे ती टिकवून ठेवत आहे.
साधारण किती महिला वारकरी, पुरुष वारकरी यामध्ये सहभागी होतात?
साधारणपणे या पालखी सोहळ्यामध्ये 50,000च्या जवळपास सर्व भाविक चालतात.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
कॅमेरामॅन अशोक वीरसह प्रतिनिधी नंदू परदेशी, Vishwa Darshan न्यूज, जमदारवाडी.